नमस्कार मंडळी, तर मी आज बनवणार आहे काशी भोपळा. याला भरपूर नावं आहेत, पण गावाकडे याला काशी भोपळाच म्हणतात. तर याला छान छोट्या आकारामध्ये कट करून घ्यायचं आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. एका पाण्याने धुतलं तरी चालेल, कारण आपण त्याला आधीच सर्व कातडे काढलेले असतात ना, एका पाण्याने धुतलं तरी चालेल. तर याच्यानंतर आपल्याला हे ठेवायचं आहे शिजण्यासाठी. इथं मी पातेलं घेतलेलं आहे आणि आपल्याला हे जास्त प्रमाणात नाही शिजवायचं, म्हणजे अर्ध कच्चं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे 80% 70% म्हणतात ना, तर तसंच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. कारण हा भोपळा ना लगेच शिजला जातो आणि पूर्ण गाळ होतो, म्हणून काळजी घ्यायची की आपल्याला जास्त शिजवायचं नाही आहे, नाहीतर त्याची भाजी व्यवस्थित बनवता येत नाही. त्यानंतर आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार. मीठ एकदाच टाकलं तरी जमतं, नंतर फोडणी देताना नाही टाकलं तरी चालेल. त्याच्यानंतर टाकायचे आहे हळद. आपल्या अंदाजाने सर्व गोष्टी टाकून घ्यायच्या, आपल्याला जेवढं हवं जेवढं लागतं. आणि त्यानंतर एक तांब्या पाणी, म्हणजे आपल्याला जेवढं पाणी रस्सा बनवायचा आहे ना, तर तेवढं पाणी आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया. तर मी आता ठेवलं आहे शिजण्यासाठी. तर याच्याकडे आपल्याला सारखं लक्ष द्यायचं आहे की एक 10 मिनटं शिजवलं ना तरी चालेल, 10 मिनटं पण जास्त होतात, 5 मिनटातच ते शिजवून निघतं. तर त्यानंतर मी तेल टाकलेलं आहे कढईमध्ये आणि कांदा असा मोठा कट करून घेतला आहे. तर तो आपल्याला पूर्ण असा लाल होऊन द्यायचा आहे. कांदा छोटा कट केलेला असेल ना तर आपल्याला तशी चव येत नाही, जशी मोठा कांदा तेलामध्ये तळून घेतल्यावरती येते. तर नेहमी कांदा मोठाच कापायचा. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की कांदा नेहमी मोठाच कापायचा आणि तळून घ्यायचा. त्यानंतर मी टोमॅटो घेतलेला आहे एक कट करून. तर कांदा आपला लाल व्हायला लागला ना तेव्हाच टोमॅटो टाकायचा, नाहीतर कांदा कच्चा असतानाच टोमॅटो टाकला ना तर कांदा व्यवस्थित भाजून निघत नाही. तर हे दोन्ही टाकल्यानंतर आपल्याला टाकायचं आहे आलं आणि लसूण. तर फोडणीला पण लसूण टाकायचं आहे आणि आपल्याला हे मटेरियल जे बनवणार आहेत ना आपण, तर त्याला पण टाकून घ्यायचं आहे. तर छान असं परतून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट ॲड करायची आहे, ते म्हणजे शेंगदाणे. शेंगदाण्याच्या ऐवजी तुम्ही खोबरं टाकलं तरी चालेल, पण मी शेंगदाण्याची बनवणार आहे, कारण शेंगदाण्याने खूप छान चव येते, त्यासाठी नेहमी शेंगदाणेच वापरते मी. तर असं सर्व परतून घेतल्यानंतर आपल्याला हे झाल्यानंतर मिक्सरमधनं काढून घ्यायचं आहे आणि नंतर फोडणीची तयारी करायची आहे. तर तोपर्यंत वाटून घेऊस तर मी फोडणी तेल टाकलं होतं, त्याच्यामध्ये मोहरी टाकली, कढीपत्ता टाकला आणि छान अशी फोडणी दिली. तर त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला मसाले, तो म्हणजे आपला घरगुती जो काळा मसाला असतो तो टाकायचा तेलामध्ये आणि हळद तर आपण आधीच टाकलेली आहे. तर छान त्याला तेलामध्ये असं उकळी येऊन द्यायची मसाल्याला आणि लगेच आपण जो मसाला करून घेतला ना तर तो टाकायचा. टोमॅटोची पेस्ट वगैरे केलेली आहे ना तर ते मसाला आपण टाकून घ्यायचा आणि छान त्याला फिरवत राहायचं. गॅस कमी केला तरी चालेल, कारण आपला मसाला आधीच छान भाजलेला आहे. आपल्याला फक्त हे सर्व मटेरियल टाकलेलं आहे ना तर ते छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, कारण ते मटेरियल आधी पण तेलात परतले आणि हे सर्व मसाला आहे ना तो मिक्स होण्यासाठी आपल्याला कमी गॅसवरती ठेवायचा आहे थोड्या वेळ. आणि ते झाल्यानंतर जे आपण काशी भोपळा शिजवून ठेवलेला आहे ना, तर जेव्हा आपल्या मसाल्याला तेल सुटेल ना तेव्हा ते टाकून घ्यायचं आहे आणि तोपर्यंत त्याला सारखं असं मिक्स करत राहायचं, चेक करत राहायचं आपला मसाला खाली लागला तर नाही ना. आणि जे आपण शिजवून घेतलेला आहे त्याच्यामधला भोपळा याच्यामध्ये टाकायचा. तर भोपळा आपला छान शिजलेला आहे.
तुम्ही पाहू शकता मी 5च मिनटं ठेवलाय तरी तो किती शिजलाय आणि 10-15 मिनटं ठेवले असते ना तर पूर्ण गाळ झाला असता त्याचा. तर अशा प्रकारे आपल्याला अर्धा कच्चा शिजवून घ्यायचा. भाजीमध्ये पण तो शिजला जातो कारण आपण भाजी पण शिजवतो ना. तर मी पाणी तेच यूज केलेलं आहे जे मी भोपळा शिजवण्यासाठी ठेवलं आहे. वरचं पाणी जर टाकलं ना तर भाजीची चव जाते आणि जर भाजीला आपल्याला रस्सा कमी पडत असेल तर आपण गरम पाणी करूनच टाकायचं, थंड पाण्याने भाजीची चव बिघडते. तर मी त्याच्यामध्ये लगेच कोथिंबीर टाकून घेते आणि याला आणखीन 2 ते 3 मिनटं किंवा 5 मिनटं याला शिजण्यासाठी ठेवते, कारण आपला भोपळा पण शिजलेला आहे आणि जे आपले मसाले यूज केलेत ना ते पण छान तेलात परतलेले आहेत, म्हणून ह्याला जास्त वेळ शिजवण्याची गरज नाही आहे. तरी मी ह्याला एक 2-3 मिनटं किंवा 5 मिनटं उकळी काढून देते. आपल्या अंदाजाने समजच आपल्याला मसाला शिजलाय की नाही. भाजी पूर्णपणे रेडी झालेली आहे. तर मी एकदम गावाकडे जशी बनवतात ना तर तशीच बनवून घेते. काशी भोपळ्याची भाजी भातासोबत, चपातीसोबत आणि बाजरीच्या भाकरीसोबत येणे एक नंबर लागते. ज्वारीच्या भाकरीसोबत एवढी छान टेस्ट येत नाही याला, पण तरी पण आपण खाऊ शकतो आणि ही पौष्टिक असताना त्यासाठी आठवड्यातनं एकदा तर खाल्लीच पाहिजे. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माधुरी विटकर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर recipe चे व्हिडिओ, ब्लॉगिंग वगैरे सर्व व्हिडिओ मी अपलोड करत असते या चॅनलवरती.